नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील राजेशाही होळी कशी साजरी करतात तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आज जाऊया काठीचा राजेशाही होळीसाठी. मार्च महिना लागला की डोंगरदऱ्यामध्ये पळसाचा फुलाची केशरी चादर लेवून सारे रानोमाळ खुलते आणि इकडे आदिवासी बांधवांच्या उत्साहाला उधाण येते, कारण होळीचे वेध लागतात. मार्च महिना सातपुडा आणि आदिवासी बांधव यांची एक वेगळीच केमिस्ट्री जमून येते. दसरा साजरा करून पोटापाण्यासाठी बाहेर निघालेला कुटुंब कबिला चार महिन्यानंतर परत आपल्या घरट्यात येतात आणि सुरू होते पाड्यापाड्यात, गावागावात भोंगऱ्या बाजार. सातपुड्याचा पर्वतरांगात घुमू लागतो ढोल आणि पितळी घुंगरूंचा नाद. होलिका उत्सव म्हटला की सातपुड्यात जणू चैतन्य अवतरते. आदिवासी बांधवांसाठी होळी उत्सवाची पर्वणी घेऊन येतो. होळी उत्सव भोंगऱ्या बाजाराचे विशेष महत्त्व आदिवासींमध्ये आहे. आदिवासी कला आणि संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी लागणारं साहित्य या बाजारातून खरेदी केले जाते. होलिका उत्सवाच्या खरेदीसाठी दुर्गम अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधव शहरातील बाजारपेठेत हजेरी लावतात. आदिवासी परंपरेप्रमाणे विविध वेशभूषेसाठी लागणारे पितळी घुंगरू, शोभेचे साहित्य, रंगबिरंगी कागद, कपडे घेण्यासाठी आदिवासी बांधव बाजारात येतात. उभ्या महाराष्ट्रात नव्हे नव्हे आता तर देशविदेशात पण काठीचा राजेशाही होळीची चर्चा पोहोचलेली आहे. तिला पाहण्यासाठी परदेशी पर्यटक हजेरी लावतात. काठेची राजवाडी होळीला सुमारे साडेबाराशे वर्षाची परंपरा आहे. होळी सणाला सुरुवात होते ती अक्कलकुव्या तालुक्यातील डाबच्या मोराराही पाडा येथे देवाची पहिली होळी पेटते. आदिवासी बांधव रात्रभर होळीच्या धांड्याभोवती घेर घेऊन ढोल, मोरखी, बावा, धानका, डोको, आदिवासी दागदागिन्यांच्या रंगबिरंगी आकर्षक कपड्यांचा पेहराव करून नृत्य करतात, आनंदोत्सव साजरा करतात. रात्रभर नृत्य झाल्यानंतर पहाटे चार साडेचारला होळी प्रज्वलित करण्याचा मान पुजारी आणि मोरखीला असतो आणि नंतर तेरा मार्चला रजवाडी होळी काठीला प्रज्वलित होते. घुंगरू, टोप, ढोल, मोरपिसांची बासरी, शस्त्र असा पारंपरिक साज परिधान करून आदिवासी समूह रात्रभर एकाच तालावर ढोल, बिरी, पावरी, घुंगरांच्या सुमधुर आवाजात तालबद्ध पद्धतीने होळीचा चहूबाजूने फेर धरून जोरकस गिरक्या घेत पारंपरिक नृत्य करतात. साऱ्या वाद्यांच्या आवाजात संपूर्ण शरीरात ऊर्जा निर्माण करणारे नृत्य मंत्रमुग्ध करून जाते. आदिवासी बांधवांच्या हातात धार्या, तीर, कामठे, कुऱ्हाड, बर्ची इत्यादी शस्त्रे असतात. चेहऱ्यावर विविध प्राण्यांचे मुखवटे लावतात.
हातामध्ये ढोल, पिपरी, पावरी, बासरी आदी वाद्यांनी परिसर दुमदुमून जातो. काठीच्या होळीसाठी लागणारा बांबू गुजरातच्या जंगलात जाऊन या काळात नवस फेडणारी आणि व्रत करणारी माणसं घेऊन येतात. त्यावेळेस ते घरचे अन्न ग्रहण करत नाही, खाटेवर किंवा पलंगावर झोपत नाही, पाण्याला स्पर्श करत नाही. होळी प्रज्वलित होईपर्यंत त्यांचे नाचणे व गाणे हीच दिनचर्या असते. त्या पवित्र बांबूला खालती जमिनीवर न ठेवता आदिवासी बांधव सर्वात उंच बांबू खांद्यावर ठेवून पाच सहा दिवस पायपीट करत आणतात. इकडे काठीला तो होळीचा दांडा ज्या खड्ड्यात उभा केला जातो तो खड्डा देखील हाताने उकरला जातो, कोणतेही टिकम फावडा न वापरता. रात्रभर नृत्य, ढोलच्या गजरात आदिवासी बांधव तल्लीन होऊन नाचू लागतात. आकाशात चंद्राचा साक्षीनं आणि धर्तीवरती संगीताच्या नादानं सातपुड्यात जणू स्वर्ग उतरल्याचा भास होतो. पहाटे चार साडेचारला मानाच्या घराण्यातील सदस्य, पुजारी, मोरखी होळी प्रज्वलित करतात आणि प्रज्वलित होणारी होळीचा प्रकाश सातपुड्याच्या आदिवासी बांधवांच्या जीवनात आनंद आणि सुखाची पर्वणी घेऊन येतो.